विद्यार्थी मित्र हो, भाषिक खेळ भाग 6 मध्ये तुमचे स्वागत आहे. मराठी शब्दांचा साठा वाढवणे व त्यांचे योग्य अर्थ जाणून घेणे हा भाषिक खेळ खेळण्यामागचा आपला उद्देश आहे. एकसारखे असणारे पण फक्त पहिले एक अक्षर बदलल्यामुळे अर्थ बदलणारे 3 अक्षरी शब्द आपण आज बघणार आहोत. पहिला खेळ पाहूया. बाजूची आकृती पहा. रिकाम्या चौकटीत फक्त एक अक्षर आपण लिहायचे आहे, त्यामुळं अर्थपूर्ण शब्द तयार होणार आहे. पहिल्या अक्षराला काना, मात्रा, वेलांटी, उकार असणार नाही. शब्द ओळखणे सोपे व्हावे म्हणून बाजूला अर्थ दिलेला असणार आहे. बघूया पहिला शब्द. पहिल्या शब्दाचा अर्थ आहे 4840 चौरस यार्ड एवढा भाग किंवा 40 गुंठ्यांचा एक जो असतो तो. आणि शब्द ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. शब्द आहे एकर, म्हणजे रिकाम्या चौकटीत आपण ए अक्षर लिहूया. आता दुसरा शब्द. दुसऱ्या शब्दाचा अर्थ आहे दहावी रास किंवा सुसर, कपट, ढोंग. आणि शब्द ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. शब्द आहे मकर, म्हणजे रिकाम्या चौकटीत म अक्षर आपण लिहूया. आता तिसरा शब्द. तिसऱ्या शब्दाचा अर्थ आहे मान किंवा प्रतिष्ठा. आणि शब्द ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. शब्द आहे वकर, म्हणजे रिकाम्या चौकटीत व अक्षर आपण लिहूया. आता अगदी तसाच दुसरा शब्द खेळ. या ठिकाणी पहिल्या अक्षरांना काना असणार आहे. पाहूया पहिला शब्द. शब्दाचा अर्थ आहे भाकरी किंवा रोटी. आणि शब्द ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. शब्द आहे भाकर, म्हणजे पहिल्या रिकाम्या चौकटीत आपण भा हे अक्षर लिहूया. आता दुसरा शब्द. शब्दाचा अर्थ आहे गव्हाची एक प्रकारची निकाऱ्यावर भाजलेली जाड पोळी. आणि शब्द ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे.
शब्द आहे गाकर, म्हणजे रिकाम्या चौकटीत गा हे अक्षर आपण लिहूया. आता तिसरा शब्द. शब्दाचा अर्थ आहे नोकर किंवा सेवक आणि शब्द ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. शब्द आहे चाकर, म्हणजे रिकाम्या चौकटीत चा हे अक्षर आपण लिहूया. विद्यार्थी मित्र हो, आता तिसरा शब्दखेळ. आता या ठिकाणी पहिल्या अक्षराला वेलांटी असणार आहे. पहिला शब्द, शब्दाचा अर्थ आहे ससाना पक्षी आणि शब्द ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. शब्द आहे शिकर, म्हणजे पहिल्या रिकाम्या चौकटीत शी हे अक्षर आपण लिहूया. आता दुसरा शब्द. शब्दाचा अर्थ आहे अनर्थ, हट्ट, त्रागा, सतावणूक किंवा अतिरेक आणि शब्द ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. शब्द आहे निकर, म्हणजे पहिल्या रिकाम्या चौकटीत नी हे अक्षर आपण लिहूया. आता तिसरा शब्द. शब्दाचा अर्थ आहे काळजी, अर्ज किंवा विनवणी आणि शब्द ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. शब्द आहे फिकर, म्हणजे रिकाम्या चौकटीत फी हे अक्षर आपण लिहूया. मुलांनो, आता अगदी तसाच चौथा शब्दखेळ. या ठिकाणी पहिल्या अक्षराला उकार असणार आहे. पहिला शब्द, शब्दाचा अर्थ आहे करण्यास सोपे असे आणि शब्द ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. शब्द आहे सुकर, म्हणजे रिकाम्या चौकटीत सु हे अक्षर आपण लिहूया. आता दुसरा शब्द. शब्दाचा अर्थ आहे डुक्कर आणि शब्द ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. शब्द आहे शुकर, म्हणजे पहिल्या रिकाम्या चौकटीत शू हे अक्षर आपण लिहूया. आता तिसरा शब्द. शब्दाचा अर्थ आहे फूक किंवा तोंडाने घातलेला वारा आणि शब्द ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे.
शब्द आहे फुंकर, म्हणजे रिकाम्या चौकटीत फुन हे अक्षर आपण लिहूया. मित्र हो, हा शेवटचा आणि पाचवा शब्दखेळ. यामध्ये इंग्रजी शब्द असणार आहे. पाहूया पहिला शब्द. पहिल्या शब्दाचा अर्थ आहे चालण्यास मदत करणारे एक साधन आणि शब्द ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. शब्द आहे वॉकर, म्हणजे पहिल्या रिकाम्या चौकटीत वा हे अक्षर आपण लिहूया. आता दुसरा शब्द. शब्दाचा अर्थ आहे फुटबॉल आणि शब्द ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. शब्द आहे स्वाकर, म्हणजे रिकाम्या चौकटीत स्वा हे अक्षर आपण लिहूया. आता तिसरा आणि शेवटचा शब्द. शब्दाचा अर्थ आहे सामान ठेवण्याचा लहान कप्पा किंवा कपाटातील कुलपाचा खण आणि शब्द ओळखण्यासाठी 5 सेकंद वेळ आपल्याकडे आहे. शब्द आहे लॉकर, म्हणजे रिकाम्या चौकटीत लॉ हे अक्षर आपण लिहूया. विद्यार्थी मित्र हो, हा शब्दखेळ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.